नमस्कार मित्रांनो, अबोली ही मालिका लोकप्रिय आहे. या मालिकेचे लाखो चाहते आहे. तर या मालिकेसंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. या मालिकेमध्ये जुनी खलनायिका परत येत आहे. अबोली मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आलेला आहे. प्रोमोला कॅप्शन देत म्हटलंय की अंकुश अबोलीच्या आयुष्यात ती परत येते, कोण आहे ओळखा पाहू. या प्रोमोनंतर चाहते भ्रमणात पडले की नक्की कोणती अभिनेत्री खलनायिकेच्या भूमिकेत आहे. स्टार प्रवाहवर अबोली ही मालिका अनेक वर्षांपासून सुरू आहे. मालिकेत वकिलाची भूमिका विजया राज्याध्यक्ष म्हणजेच रेशम टिपणीस हिने साकारली होती. केस लढवताना फक्त पैसा मिळवणं हा एकच हेतू होता असं तिचं पात्र होतं. परंतु आता पुन्हा एकदा रेशम टिपणीस विजया होऊन रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज होणार आहे. विजया राज्याध्यक्षचं पात्र पुन्हा मालिकेत येणार असल्याने चाहत्यांनी आनंद व्यक्त केला आहे. मात्र अबोली आणि अंकुश यांच्या आयुष्यात मोठं संकट देखील येईल. तर मित्रांनो, तुम्हाला अबोली ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.